बडे बघ, बडे आहेत इथं पण. हाय, हॅलो, नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर गावाला येऊन आपल्याला आता 2 दिवस झालेले आहेत आणि म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा, कारण की आज आम्ही लग्नाला चाललेलो आहोत. कारण की नेमानेम आम्ही गावाला आलोत, त्यामुळं म्हटलं आपण आता लग्नाला जाऊया, कारण की माझ्या चुलत भावाचंच आहे लांबून आणि गावाला आलेला असल्यामुळं मग जावं लागेल म्हटलं. साहेबांना म्हणत होते मी की चला म्हणून, तर ते म्हटले ठीक आहे जाऊया. घरात खूप कामं पडलेले आहेत, म्हटलं आपण आता उद्या करूया, तर आजच्या दिवस चला म्हटलं. तर आज आम्ही औरंगाबादला चाललेलो आहोत लग्नाला. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ पहा. तर आज इतकं वातावरण म्हणजे हा पाऊस आहे, जायसारखं नव्हतं बरं का, परंतु म्हटलं आता गाडी आहे आपल्याकडे जायला, तर चला म्हटलं.
पाऊस चालू आहे, चिडचिड आहे, खूप चिडचिड.
कुठं जर जायचं म्हटलं तर वेळ लागतो, म्हणजे घरातली बी कामं तशीच राहतात, परंतु बोलवल्याच नंतर जावं बी लागतं. तर म्हटलं चला आपण आता.
सर्वात महत्वाचं म्हणजे आपण बाहेर असल्यामुळे कुणाच्याच कुठेच कार्यक्रमाला नसतो.
हा, कोणत्याच
कुठंच नाही. आणि असा प्रॉब्लेम आहे, आज इकडे लग्न आहे, उद्या भावकीत पण एक लग्न आहे, पण ते तिकडे सरां ते जाते आणि मग घरातून दोघांना जाण्यापेक्षा एक जाते. आणि आज हळदीला त्यांनी बोलवलं होतं लग्न, ते पण सौताड्याला आहे, दूर आहे. कारण सगळंच ॲडजस्ट करायचं म्हणलं आपल्याच्यानी होत नाही.
तर मग
चला त्यांच्या आपण वरातीला जाऊया, यांचं लग्न करून येऊया.
हा, म्हटलं आता वाटून वाटून गेल्याच्या नंतरच मग सगळ्याला म्हणजे ॲडजस्ट करता येईल घरातल्याला. तर आज तर म्हणजे ऊन बिलकुल पडलेलं नाही आणि 2-3 दिवस झालं कपडे धुतले तर आमचे काही वाळणं तर बी पावसामुळं.
पाणी नाही, लाईट नाही.
आणि गावाला लाईट पण जाते, थोडंसंच पाऊस होतो, वारं आणि एकदम सुटतं आणि त्यामुळे मग लाईट कट होते. आणि मग म्हणजे असे दिवस चालू आहेत आता गावाकडे. तर सुट्टीला आल्याच नंतर गावाकडं म्हणजे छान वाटतं की सगळे म्हणजे सदस्य भेटतात आपल्याला.
नाही, छान वाटण्यापेक्षा आता जाऊच वाटत नाही, पण आपलं मजबुरी आहे. आता वाटतं भरपूर झालं.
तर आपले गावाकडचे डेली ब्लॉग बी उशिराच येणार आहेत आणि गावाकडचे ब्लॉग सगळ्यांना आवडतात, कमेंटमध्ये बी रिप्लाय येतो. तर आजचे बी म्हणजे इथून पुढचे बी व्हिडिओ तुम्ही पहा. तर तुम्हाला आता बाहेरचं वातावरण दाखवते पहा, बिलकुल म्हणजे ऊन नाही काही नाही.
तर आपण आता घरापासून ब्लॉगला सुरुवात केली नाही, कारण की आमचं बी आवरलेलं नव्हतं आणि ओम पण म्हणत होता आई ब्लॉग बनवायचा, पण आता म्हणजे बऱ्याच दूर आलो होतो आम्ही, तोपर्यंत ओम झोपी गेला. आता ते उठल्याच नंतर त्याला भेटूया आपण आता.
खूप पाऊस आहे, चिडचिड लई आहे. खरंच चिडचिडीत फिरणं किंवा कुठल्या कारण इव्हन देवाला जर नको वाटतं.
म्हणजे प्रत्येक वर्षी पाऊस नसतो ना ह्या दिवसामध्ये, त्याच्यामुळे लोकांनी तारखी काढल्या आता.
नसतो, म्हणजे हा, कमीत कमी 20 जूनच्या नंतर आपल्याला पाऊस येतो, 20-25 जूनच्या आसपास येतो पाऊस.
आणि ह्या वर्षी
चालू वर्षी आता हे अवकाळी पाऊस आहे सगळा, मान्सून पाऊस नाहीये, पण शेतकऱ्यासाठी खूप चांगलं झालं हे.
काल बी पेरणी आता लवकर होईल, कपाशीचे पिकं बी लवकर होतील आणि पाणी हा, आणि पाणी पण
लोक मेहनती करतील रानाच्या आणि थोडं पाणी लोकांना प्यायला होईल, पण अजून चांगला झाला पाहिजे तर एवढ्या याचे पाणी येणार नाही.
होईल, पण काल किती चांगला झाला पाऊस, पण
तरी पाणी वाहिलं नाही ना, पाणी वाहिलं
होईलच आता पावसाचे दिवस 2-3 महिने आता चालूच राहील ना. सुरुवात तर झाली, नाही तर 7 जूनच्या नंतरच पाऊस सुरू होतो आणि कधी कधी तर श्रावण महिनाही पूर्ण जातो तर पाऊस होत नाही, पण ह्या वर्षी लवकर सुरू झालेला आहे. म्हणजे प्रत्येक शेतकरी काय बोलतो का आम्ही अजून बी बियाणे आणलेलं नाही, शेतीची मशागत केलेली नाही, परंतु पाऊस हा, पाऊस लवकर सुरू झाला.
नांगरटच नाही ना बऱ्याच शेतकऱ्याची. माणसं
नाही जायचं. दोन माणसं होती ना.
तुला जायचं?
मी कशाला जाऊ तिकडे, भीड असेल मग.
भीड नाही दिसत.
नाही, नको, राहू दे.
तर ओमला आता मामाच्या गाडीत बसायला जायचंय. आयुष बोलत होता की ओमला घ्यायचंय गाडीत आणि त्यांना तसं उभं राहायचंय वर. ग्लास काय बोलतात त्याला?
रूफ.
सनरूफ.
सनरूफ बोलतात का?
गेले गाडी आता स्वरपटून निघते सर्दीची.
राहायचं बघत.
होणार ते. त्याला ते आयुष म्हणले.
आता त्याची टोपी उडून जायची.
हे इथं गेलं खाली घेतली त्याला. मी काय म्हणलं होतं, तुम्ही दोघं तिघं असलं ऍडजस्ट होत असलं तर एक गाडी थांबून घेऊ आपण इथं असं.
बस. आता ओमला सर्दी व्हायला बसली.
आता हे काय खरं नाही रे, सर्दी होणार 100%.
आता झोपेत उठलंय.
हे इथंच घेते.
आयला लय हवस आहे ती.
हा, ते म्हणत होता त्या दिवशी दादा, आयुषला तशी गाडी, मला नाही.
हा? असं?
हा, मला बेडरूम नाही सवत, आयुषला बेडरूम आहे.
अरे बापरे.
घेतले खाली, घेतले खाली, बरं झालं.
इथे मी
आता चांगली हवा घेतली पहिल्यांदा.
फ्रेश झाला तेवढ्यात आता.
हा, झोपेत उठल्यामुळे तो नाही म्हणत होता.
तर सायंकाळचे आता 5 वाजलेले आहेत आणि आपण आता पेट्रोल पंपावर थांबलेलो आहोत, कारण की तिकडे साईडला पेट्रोल भरायला भाऊन ते आलेले आहेत. ते तिकडे थांबलेले आहेत पेट्रोल भरायसाठी आणि आम्ही पण थांबलोत. आता आम्हाला <laughs> त्यांच्या गाडीमध्ये बसायला जायचं, कारण की त्यांनी नवीन गाडी घेतलेली आहे. त्यामुळे ते म्हटले की तू चल बसायला आणि साहेब आणि हे आपल्याच गाडीत बसणार आहेत. तर चला, त्यांचं पेट्रोल भरलं की आपण त्यांच्या गाडीमध्ये जाणार आहोत आणि त्यांच्या फॅमिलीमधले सर्व सदस्य आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला, तर पहा ओम पण गाडीत गेलेला आहे. तर चला आता. कोण आलाय? साडी घातली काय?
<laughs>
हा, साडी घातली तुम्ही कल्याणी? अयो, साडी घातली. अयो, गाडी चालायला लागलाय ते तर मग.
चला चला.
चल माग दे.
चल, कुठं जायचं?
माझ्याकडे घेऊ त्याला. चल माझ्या.
कुठे जायचं बाई?
परवा उतर खाली, चप्पल घाल बाई.
कल्याणी, पप्पा चालले आता.
तुला यायचं? ह्या गाडीत यायचं होय? हा.
आता सदस्य चेंज करायचे गाडीतून, ह्या गाडीतून त्या गाडीत. चला, आवरलं का? दादाचा फोन आला होता आमचं. हा नाही हा नाही चालू होत. त्याच्यामुळे दादाचा आलता फोन.
कोणाचा फोन आलता? कधी?
मग
तर काही बोलले नाही.
नाही, असाच आलता, तुम्ही गावाकडे पोहोचलात का म्हणून, दुसरं काय नाही. लग्नाचं काय नव्हतं.
असं असं लग्नाचं विचारतो, लग्न.
लग्नाचं काय.
मम्मी, तू काय करतोय?
हा,
पप्पांच्या हात काढून स्वतः गाडी चालवतोय.
आज करतोय बघ, आधी चालायला लागलाय गाडी. छोटा भाचा आहे माझा. आणि बघ आता काय करतोय, फिरतोय चांगला.
मी गाडी चालू का? मी गाडी चालू.
ओ, कुठं आलास तू? झोपला होता. त्यांच्या दोघांचं लय पटत बर का, पण कस काय ना काही बी देत आहे ना. होय, हो. कल्याणीचं नाही पटत पण.
तेवढी एकच, बाकी तो सगळ्याची जमत.
हा. त्या ओमला सारं सांगितलंय, कुठं काय काय आहे, काय काय नाही, सगळं सांगितलंय.
काय काय आहे रे?
आता बघा ते तुम्हाला किती भांडतोय आता.
आयुषला सांगू.
गाडीचं कोणते बटन कुठे आहेत काय.
काय झोपलेलंच आहे का?
हम्म.
हा, ते
कल्याणी झोपली.
झोपले का?
तर संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि आपण आता लग्नासाठी औरंगाबादला आलेलो आहोत. आणि चला आता आपण आता मंगल कार्यालयामध्ये जाऊया. आता लग्न लागलं की काय माहीत नाही, कारण की रस्त्याने इतकं ट्रॅफिक होतं ना, त्यामुळं मग लग्न लागलं की काय माहीत नाही. तर चला आपण आता जाऊया.
तर इकडं पहा, सर्वजण आता गाडीतून खाली उतरत आहे. आणि बघा, आधी माझ्याकडे आला, रडा बिडा नाही. चला. कल्याणी, काय चाललं? तिघी जणी तुला आवरीत येतो. साडी घातली ती कल्याणीने, आता ड्रेस घातलाय लग्नाला जायसाठी. जायचं आता आपल्याला. तर हिवाळे पाटील लॉन्च वरती आपल्याला जायचं आहे लग्नाला. तर चला, नांगरे आणि बडे परिवार यांचं लग्न आहे. बडे बघ, बडे आहेत इथं पण. चला चला, आपल्याला आता उशीर झालेला आहे. पहा पहा, मंगलाष्टक चालू झालंय. काय चाललंय? कुठे जायचं?
जनकात्मज रघुवीर सूर्या सदा मंगलमधुरवन्दो सावं तदेव चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवलं तदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि. वधूवरशुभं सावधान. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांधकारे भानो शशी सोमुदोच गुरुश्चक्र शनिराहुकेतौ सर्वे ग्रहा शांतिकरा वरदा भवन्तु. वधूवरवशवन्तो सावधान. कुलदेवता चिंतन सावधान. ग्रामदेवता चिंतन सावधान. देवता चिंतन सावधान. स्थान देवता चिंतन सावधान. सब संतन चिंतन सावधान. वराडी सावचित्त सावधान. वाजंत्री सावचित्त सावधान.
लग्नाला यायला लेट झालं, अर्ध्यात आम्ही हे लग्न लावलं आणि सर्वजण आता फोटो काढायला तिकडे गेलेले आहेत. तर चला, आपल्याला पण तिकडे जायचंय. सर्व मैत्रिणी त्या भेटल्या होत्या आता. तर चला, आता आपण फोटो काढायला जायचं.
दाजी, इकडे बघा. दाजी, इकडे बघा एक मिनिट. दाजी बघ. दाजी.
कस काय जेवण? जेवण कस काय? तर इकडं आता साहेब आता लाईनीला लागलेले आहेत जेवण आणण्यासाठी. तर आपल्याला आता जेवण करायचंय. तर लग्नामधला हा मेनू होता. तर चला, आपण आता जेवण करूया. आणि वैष्णवी इकडे जेवायला बसलेली आहे आणि वैशाली पण जेवायला बसली. भूक लागली वैशाली? तर सर्वजण आता जेवायला बसलेले आहेत. तर आता संध्याकाळचे 9 वाजले असतील आहे ना? तर 9 वाजलेले आहेत आणि आपण आता लग्नावरून आता घरी चाललेलो आहोत. आणि मुक्कामाला आपण आता मुक्कामाला शेवगावलाच थांबणार आहेत आजच्या दिवस आणि उद्या मग मानूरला जाणार आहोत. आणि आहे नवरी नवरदेव पाठीमागं. तर यांच्या लग्नाला आपण आलेलो होतो. तर चला मग, आता घरी जायचं आहे आपल्याला.